नमस्कार, तुमचं स्वागत आहे Poonam basic recipesमध्ये. तर श्रावण महिना म्हटला की प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे उपवास हे आवर्जून केले जातात. त्यातलाच श्रावण सोमवार हा आवर्जून प्रत्येकाच्या घरी केला जाणारा उपवास आहे. त्यासाठी ना आज आपण अगदी एक तासाच्या आत उपवासाचा नैवेद्य म्हणा किंवा मग उपवास सोडवण्यासाठी थाळी बनवणार आहोत, ज्यामध्ये गरमागरम वाफाळता वरण भात, खमंग काकडी, गोडामध्ये मखाण्याची खीर आणि वाटाण्याची उसळ आणि गरमागरम मऊसूत फुलके बनवलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी थाळी बनवताना किंवा रोजचा स्वयंपाक करताना सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. तर आपण फुलके बनवणार आहोत, त्यासाठी एक कप मी या ठिकाणी गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ आणि एक अर्धा चमचा तेल टाकलं आहे. आधी सुके जिन्नस मिक्स करायचे, यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जेवढी कणिक मळेल तेवढे आपले फुलके किंवा चपात्या मऊसूत तयार होतात. शेवटी अर्धा चमचा तेल लावायचं आणि झाकण ठेवून ही रेस्ट करायला ठेवायची आहे. तर रात्रीच बघा मी या ठिकाणी एक कप वाटाणे पाण्यामध्ये भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी छान फुलून हे दुप्पट तयार झाले आहे. स्वच्छ वाटाणे धुवायचे आणि कुकरमध्ये टाकायचे आहे. यामध्ये ना एक पेरं इतकं वरतीपर्यंत पाणी ठेवायचं, म्हणजे वाटाणा मऊसूत शिजतो. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे वाटाण्यापुरता. वाटाणा शिजवताना मीठ टाकल्यामुळे उसळीला चव खूप छान येते, याच्या आतमध्येपर्यंत मीठ जातं आणि खूप छान चवीला लागतात. आता हाय फ्लेमवर एक उकळी आणायची, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या करायच्या आहे. एकीकडे याच्या तीन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वरण भात करूयात किंवा त्याचा कुकर लावणार आहोत. तर मी छोट्या भांड्यात अर्धा कप तुरीची डाळ आणि मोठ्या भांड्यामध्ये एक कप तांदूळ घेतलेले आहेत. आता काय करायचं, डाळ तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर भात शिजवताना मी मीठ टाकलं आहे आणि एक चमचा साजूक तूप टाकलं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे भाताला चव छान येते आणि मऊसूत शिजतो. त्याचबरोबर डाळीमध्ये सुद्धा मी एक चमचा तेल टाकलं आहे, ज्यामुळे डाळ छान मऊसूत शिजते. तर आता मी एका कुकरमध्ये दोन ग्लास पाणी उकळत ठेवलं होतं आणि एक लिंबाची फोड टाकलेली आहे. लिंब टाकल्यामुळे कुकर काळा होत नाही. तर आधी भाताचं भांडं ठेवायचं, वरती डाळीचं भांडं ठेवायचं आणि एक झाकण ठेवायचं आहे. यावर तुम्ही हवं तर बटाटा शिजवून घेऊ शकतात, म्हणजे बटाट्याची भाजीसुद्धा अगदी तुमची झटपट तयार होईल. झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर दोघंही कुकर आपण लावून घेतले आहे. आता दुसरीकडे आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम मखाणे घेतले आहे. हे मखाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मखाणे व्यवस्थित भाजून घेणं खूप गरजेचं आहे. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी ही खीर आहे. तुम्ही हवं तर उपवासासाठी सुद्धा ही खीर तयार करू शकतात. मखाणे भाजले गेले की बाउलमध्ये काढायचे आहे. आता बघा, एका कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध आपल्याला उकळत ठेवायचं आहे आणि एकीकडे मखाणे पूर्णपणे गार झालेले आहे.
यामध्ये आपल्याला यातले निम्मे मखाने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची फाईन अशी पावडर तयार करायची आहे. तर दूध यासाठी आटवण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण ही पावडर टाकणार आहोत त्यामुळे ही लगेच मिळून येते आणि घट्ट व्हायला लागते. एकीकडे दुधाला एक उल उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण काही केसरच्या दहा बारा काड्या टाकून घेणार आहोत. केसर टाकणं ऑप्शनल आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव कप साखर टाकायची आहे आणि याला साखर फक्त मेल्ट होईपर्यंत उकळायचं आहे. साखर मेल्ट झाली की यामध्ये तयार केलेली मखाण्याची सगळी पावडर टाकायची आणि ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करायची आहे. अगदी आईस्क्रीमप्रमाणे ही आपली खीर तयार होते. तर आपण दुसऱ्या गॅसवर ही खीर ट्रान्सफर करूयात. हे बघा, अशी खीर आपली एकीकडे उकळते ना, तोपर्यंत काय करायचं, एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. यामध्ये पाच सात काजूच्या पाकळ्या आणि पाच सात का बदाम होते जी मी कट करून घेतले आहे. हलक्याशा सोनेरी रंगावर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे ड्रायफ्रूट्स आपण या खिरेमध्ये टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकतात. पुन्हा मंद आचेवर चार पाच मिनिटांसाठी ही खीर उकळायची आहे. आता खीर चांगली उकळलेली दिसली की अर्धा चमचा वेलदोड्याची पूड टाकायची आणि भाजून घेतलेले मखाने आपण असे वेळेवर टाकायचे आहे. मखाने व्यवस्थित भाजून घ्या, नाहीतर ते चिवट लागतात. पुन्हा सांगते, महत्त्वाची टीप आहे ही. तर इथे आपली मखाण्याची खीर रेडी झाली आहे. आता आपण उसळ तयार करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात दोन मोठे चमचे खोबरं घेतलं आहे. कच्चंच खोबरं आहे हे. एक इंच आल्याचा तुकडा, पाच सात लसणीच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. बघा, आमच्याकडे उपवास सोडवताना किंवा नैवेद्याला कांदा लसूण हा वापरला जातो. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल नैवेद्याला किंवा उपवास सोडवताना तर तुम्ही स्किप करा, फक्त टोमॅटो आणि खोबरं वापरलं तरीही चालेल. एक टोमॅटो मी यामध्ये कट करून घेतला आहे आणि काड्यांसकट थोडी कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून याचं फाईन असं वाटण तयार केलेलं आहे. आता आपण उसळ तयार करायला घेऊयात. तर कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घेतलं आहे. हा उसळीचा प्रकार आहे त्यामुळे मी तेल थोडं जास्त घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकतात. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुललं की यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं. अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला फ्राय करायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, वाटणाला छान तेल सुटलं की पाव चमचा हिंग, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा रेग्युलर लाल तिखट, एक चमचा मी यामध्ये काळं तिखट घरातलं टाकलं आहे, काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. गरम मसाला नसेल तर पावभाजी मसाला ॲड केला तरीही चालेल. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता माझ्याकडे काश्मीरी लाल तिखट पावडर होती ती मी ॲड केली आहे. काश्मीरी लाल तिखट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मंद आचेवर आपल्याला हे वाटण पूर्णपणे शिजवायचं आहे तेल सुटेपर्यंत. एकीकडे वाटण शिजतं तोपर्यंत कुकरची पूर्ण वाफ निघाली आहे. आता आपण वरण तयार करून घेऊयात. तर भाताचं भांडं मी नेहमी कुकरमध्ये असंच ठेवतं, म्हणजे आपला हा भात बराच वेळ असा गरम राहतो. आता आपल्याला वरण चांगलं रवीने घोटून घ्यायचं आहे. तर वरण घोटताना नेहमी गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे डाळ आपली एकसंध मिळून येते.
आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं गरम. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गूळ टाकायचा आहे. गूळ अवश्य टाका, त्यामुळे वरण पचायला हलकं होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. मंद आचेवर आपल्याला दहा मिनिटांसाठी हे वरण चांगलं उकळायचं आहे. एकीकडे वरण आपलं होतं आहे तोपर्यंत बघा आपलं हे वाटण छान परतवलं गेलं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण परतवून घेतले आहे मंद आचेवर. आता यामध्ये शिजवून घेतलेला वाटाणा टाकायचा. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते ॲड केलं आहे आणि दोन कप पाणी मी यामध्ये उकळतं पाणी ॲड करणार आहे. तर शक्यतो अशी उसळ करताना गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे या उसळीला तर्री छान येते आणि आपला वाटाणा एकसारखा मिळून येतो. आता बघा आपण वाटाणा शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे बेताचं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हाही आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर उकळवायची आहे. तर अर्धवट असं झाकण ठेवून मी ही बाजूला उकळत ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण खमंग काकडी तयार करूयात किंवा कोशिंबीर तयार करूयात. त्यासाठी बघा एक वाटी मी दही घेतली आहे, त्यामध्ये एक मीडियम आकाराची काकडी कट करून टाकायची. त्यामध्ये एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर टाकायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर तीन चमचे आपल्याला यामध्ये पोह्यांचे चमचे भरून मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची भरड टाकलेली आहे आणि एक चमचा तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून त्याची फोडणी यामध्ये टाकायची आणि याला छान मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे जेवणापर्यंत ही खमंग काकडी गारगार खायला खूप छान लागते. सगळ्यात शेवटी आपल्याला फुलके किंवा चपात्या करायला घ्यायच्या आहे. तर मी आज फुलके बनवलेले आहेत. तर छोटासा पुरीपेक्षा छोटा गोळा घ्यायचा याचा कणकेचा आणि आता पीठ लावून यायचं आपल्याला फुलका असा पातळ लाटून घ्यायचा आहे. आता तव्याचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे फुलके करताना. मीडियम फ्लेमवर हलकासा तवा गरम आहे, दहा सेकंदामध्ये लगेच फुलका पलटवायचा. एकदा पलटवला का दुसरी साईड मात्र चांगली आपल्याला शेकून घ्यायची आहे. बघा असे चांगले याला बबल्स किंवा फोड आले पाहिजे इतपत. आणि आता गॅसवर बघा मी अशी जाळी ठेवली आहे, त्यावर फुलका आपल्याला छान शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपले फुलके किती छान टम्म फुगत आहे, अगदी बलूनसारखे. आणि साजूक तूप लावून घ्यायचं आहे फुलक्यांना. तर अशा प्रकारे एवढ्या मिश्रणामध्ये सात ते आठ आपले फुलके तयार झाले आहे. तर याआधीसुद्धा भरपूर थाळींच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे आणि तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहिली सोमवार विशेष थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.